माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज एकादशी, विठ्ठलाचे गाणे. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी गाईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पायी चालत नेलं या या पंढरीनाथानं. पायी चालत नेलं या या पंढरीनाथानं. तेव्हा तुझ्या दर्शनाची मला लागले तहान. देवा तुझ्या दर्शनाची मला लागले तहान. पांडुरंगाच्या वारीला मी पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. टाळ हातात घेईन, मी हरिनाम बोलीन. टाळ हातात घेईन, मी हरिनाम बोलीन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. तुझ्याजवळ येता देवा सारे दुःख होईन दूर. तुझ्याजवळ येता देवा सारे दुःख होईल दूर. टाळ मृदुंग वाजत नाचत वारकरी चाले जोमान. टाळ मृदुंग वाजत वारकरी चाले जोमान. दिन रात मी गाईन देवा तुझे रे अभंग. दिन रात रे गाईन देवा तुझे रे अभंग. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी बोलीन. टाळ हातात घेईन, हरिनाम मी बोलीन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. माझा पिता पांडुरंग, माझी माता रखुमाई. माझा पिता पांडुरंग, माझी माता रखुमाई. दर्शन घेता पुंडलिकाचे चंद्रभागेत नाही दर्शन घेता पुंडलिकाचे, चंद्रभागेत ग नाईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. टाळ हातात घेईन हरिनाम मी गाईन, टाळ हातात घेईन हरिनाम मी गाईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. विठ्ठल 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 विठ्ठल.